क्रांती टीव्ही न्यूज अन्याय अत्याचार बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोगी अठ्याहत्तर शून्य भोकरदन तालुक्यात धनगर समाजात तीव्र संताप उसळण्यामागे एका गंभीर घटनेची भर पडली आहे कार्यकर्ते मल्हार योद्धा यांच्या गाडीवर रात्री हल्ला करण्यात आल्याचा आरोप समाजातील कार्यकर्ते दीपक गोराडे यांनी केला आहे हा हल्ला दानवे गटातील एका व्यक्तीनं केल्याचा त्यांचा आरोप आहे दीपक बोराडे यांनी सांगितले की आम्ही पोलिसांकडे गेल्यावर कंप्लेंट स्वीकारण्यास टाळाटाळ केली जात आहे या प्रकरणी धनगर समाजामध्ये रोष वाढला असून तात्काळ चौकशी आणि आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे मुख्य मुद्दे मल्हार योद्धा यांच्या गाडीवर हल्ला आरोपी दानवे गटातील असल्याचा आरोप पोलीस तक्रार स्वीकारत नाहीत धनगर समाजात संताप तात्काळ चौकशीची मागणी बांधवांनो मी आता आहे कधी जालना पोलीस स्टेशन जालना या ठिकाणी जी घटना काल घडली हो चालू राज्यभर धनगर जमातीच्या यश आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा आम्ही लढतोय हा सामाजिक प्रश्न आहे आणि साहजिकच हा लढा भाजप सरकारच्या विरोधातला लढा आहे देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी यांनी आम्हाला लाखो लोकांच्या समोर आश्वासन दिलंय आणि आमच्या समाजाच्या हक्काची लढाई आम्ही लढतोय ज्या कार्यकर्त्यानं ही गाडी फोडली हा कार्यकर्ता भाजपचा कट्टर कार्यकर्ता आहे या देशाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे त्यांचे भाऊ भास्करबा दानवे यांचा तो कार्यकर्ता आहे आणि मी त्यांच्या विरोधात निवडणुका लढलेलो आहे मला असा संशय की हे भाजप सरकारचं षडयंत्र आहे नेत्यांचं षडयंत्र आहे की मी करत असलेल्या सामाजिक कार्याला कुठंतरी दबाव निर्माण व्हावा मी हा लढा कुठंतरी थांबवावा माझ्या जीवाची भीती दाखवून माझं फिरणं बंद करण्यासाठी सामाजिक काम बंद करण्यासाठी धमकी देण्यासाठीचा हा प्रकार आहे मी पोलीस स्टेशनला आलो आहे माझी विनंती आहे त्यांना की मी जे सांगतोय ते त्यांनी लिहावं ते लिहत नाही येत म्हणून मी आता लाईव्ह करतोय माझे एसपी साहेबांना डीजी साहेबांपर्यंत आवाज जाता आणि त्यांना सुद्धा विनंती आहे तपास काय करायचा तो तुम्ही तपास करावा आम्ही जी तक्रार देतो ही तक्रार तुम्ही घेतली पाहिजे तुम्ही जर या शासनाच्या दबाव येऊन आम्हाला दबाव आणण्याचा प्रयत्न करत असाल तर हे चुकीचं आहे याच्यावर सुद्धा आम्हाला एक लढा करावा लागेल मी आता विनंती करून पाहतो ते मॅडम आमच्या तक्रार घेतात हो आम का नाही घेत ते या आम्ही शांत आहोत संयमानं संवैधानिक मार्गानं आम्ही आमची लढाई लढतोय पोलिसांनी त्यांचं काम करावं आम्ही काही खोटं सांगत असू चुकीचं सांगत सा असू सु, आमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा जे सत्य आहे ते शोधण्याचं आणि कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे पोलिसांना इनपुट नाही का काय करतय इंटेलिजन्स डिपार्टमेंट आमच्या या बांधवांनी अगोदरच इथे तक्रार देऊन ठेवलेली आहे की आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे काय करतंय पोलीस प्रशासन म्हणजे पोलीस प्रशासनाला आणि एकूण सरकारला वाटतंय का की आमच्या जीवाला काहीतरी कमी जास्त व्हावं हे राज्य पेटावं इथं सामाजिक अशांतता निर्माण व्हावी हे पोलिसांना वाटतं का हे फार गंभीर आहे महाराष्ट्रातली जनता माझी विनंती आहे आपण हे सगळं पाहत आहेत आम्ही जी तक्रार तुम्ही तक्रार घ्यावा तपास काय करायचा नाही करायचा कोणा काय करायचं तुम्ही आरोपीला अटक करा थोडा तुमचा विषय <गल्णाग> सर नमस्कार मी सरपंच बोलतो म्हंटल सकाळी फोन करतो तुम्हाला ऑफिसला मी तुझं पी आय साहेबांना रिपीट केली की मी त्या शब्दात सांगतो त्या शब्दात तुम्ही फिर्यात लिहा काय त्यात मी जर खोटी तक्रार दिली तर माझ्यावर गुन्हा दाखल करा काय तपासत करा हा ठीक आहे ना चालतंय साहेब मी आता इथे लिहित आहेत नाही लिहिलं तुमच्याकडे तक्रार देतो लिहित लेखी लेखीमध्ये देतो साहेब काय अडचण ठीक आहे चालतंय Allora, così. È passata, è andata. Per bontà.